दर्शन यांनी एक पॉइंट घेऊन आपल्या संघाचा आणि स्वतःचा खातं ओपन केलंय. अथर्व बाटला चढाईसाठी पहिल्या चढाई बोनसच्या स्वरूपात आपल्या संघाचा आणि स्वतःचं खातं ओपन केलं होतं. असा हा अथर्व बाटले चढाईसाठी डाव्या कोपऱ्यात चढाई करतोय. सुंदर गडी मारण्याचा चांगला प्रयत्न आहे. दुसऱ्या चढाईमध्ये यशस्वी होतोय. एक पॉइंट भेटतोय तो अथर्वाला. संघाचं खातं आणि आपलं दोन गुणांनी खातं ओपन करतोय असा हा अथर्व. त्याचप्रमाणे सूरज चढाईसाठी पाहूया, डाव्या कोपऱ्यात चढाई होते. सूरज याची सुंदर चढाई, चांगलं क्षेत्ररक्षण आहे. अचल अचल चढाईसाठी या सामन्यातील पहिलीच चढाई अचल याची अतिशय आक्रमक चढाई असते, पण बोनस मारण्याचा प्रयत्न अचल याचा आणि एक गुण भेटतोय तो अचल याला. अचलनी स्वतःच एक खातं ओपन केलेलं आहे आणि एक गुण होत आहे. तीन गुणांची कमाई होते ते नवयुवक बाटलेवाडी या संघाकडे. यानंतर यानंतर जो सामना होत आहे तो जांगलदेव कुशिवडे वर्सेस वरदान देवी मांडकी, वरदान देवी मांडकी यांचा सामना होईल. अचल चढाईसाठी पाच गडी मैदानात असताना बोनस ओपन नसल्यामुळे आतमध्ये जाऊन गुण प्राप्त करणं सोपी गोष्ट नाहीये, परंतु अचल याचा प्रयत्न असतो. थोडासा एन्जॉय काहीतरी दिसतोय अचल. फर्स्ट टाइम आउट थर्ड रेडसाठी जाणार आहे तो तनिष. तनिष राणे अतिशय माहीर आहे बोनस मध्ये आणि चढाईमध्ये गुण प्राप्त करणारा हा तनिष. बोनसचा मात्र तनिषने प्रयत्न केला आहे, परंतु पंचांचा निर्णय काय बघूया. यानंतर जो होणार सामना आहे जांगलदेव कुशिवडे वर्सेस मानाईदेवी मांडकी, दोन्ही संघाने उपस्थित राहायचं आहे. वरदान मांडकी पकडीच्या स्वरूपात जो गुण भेटतो तो नवयुवक बाटलेवाडी या संघाला.
खेळायला खेळायला घे यायला उगाच ओरडत असेल.
सुमित चढाईसाठी सात गडी मैदानात असताना पायाने गडी मारण्याचा सुमित याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न. निवाचीवाडी या संघाकडून चढाईसाठी दर्शन. संकेत सुमित सुमित याची थर्ड रेड आहे. पाहूया चार गडी मैदानात असताना गडी मारण्याचा प्रयत्न असणार आहे सुमित याचा आणि सुंदर प्रयत्न. एक एक गुण भेटतोय तो, एक गुण भेटतोय नवे पाटलेवाडीला, एक गुण. जसा या पंचक्रोशीत पाटलेवाडीचं नाव आहे तसंच कोंडमळा या परिसरामध्येही या निवाचीवाडी या संघाचं नाव आहे. संकेत चढाईसाठी आणि वेदांची मात्र ही पकड फेल होते आणि दोन पॉइंट भेटतात. आर्यन आणि वेदांत बाद होतोय. अथर्व चढाईसाठी वेदांनी मागच्या सामन्यामध्ये जवळजवळ चार सुपर टॅकल केल्या होत्या. तनिष चढाईसाठी, तनिष बोनस मध्ये माहीर आहे. पाहूया वेद वेदांनी मात्र पकडीचा प्रयत्न केला होता. तनिष आणि वेदांत आणि ललितला बाद केलाय. इकडे आर्यन मात्र आपलं काम, अथर्व आपलं काम चोख बजावतोय. बोनस आणि गुण प्राप्त करण्याचा अथर्वचा प्रयत्न असतो. बोनस घेतलाय अथर्व यांनी. दोन्ही संघाकडून अतिशय चांगलं प्रदर्शन पकडीचं आणि चढाईचं होत आहे. नवयुवक बाटलेवाडी या संघाकडे आठ गुण आणि निवास गावामध्ये अतिशय तुल्यबल संघ आहे. अथर्व बोनस मारण्याच्या प्रयत्नामध्ये सुंदर प्रयत्न, चांगला प्रयत्न अथर्वाचा आणि सुंदर बोनस प्लस टू असे थ्री पॉइंट अथर्वने प्राप्त केले. तनिष तनिष चढाईसाठी तनिष मात्र यशस्वी एकतर्फी झुंज देतोय या निवाचेवाडी संघाकडून बोनस प्लस पॉइंट मध्ये. वेदांत मात्र पकडीमध्ये माहीर आहे, परंतु यश काय अजून वेदांतला लाभत नाहीये. अथर्व चढाईसाठी. यानंतर जो सामना होणार आहे तो जांगलदेव कुशिवडे वर्सेस वरदान देवी मांडकी यांच्यात होणार आहे. आपण गणवेशासहित तयार राहायचं आहे. त्यानंतर
सकाळी.
जांगलदेव कुशिवडे आणि वरदान देवी मांडकी दोन्ही संघांनी गणेशासहित तयार राहायचं आहे. आकाश सुरक्षित आपल्या मैदानात. अचल याची चांगली चढाई. अचल याला चढाईच्या स्वरूपात एक गुण भेटतोय. तनिष मात्र एकाएकी झुंज देतोय. जर संघाने त्याला सांघिक मदत दिली असती तर मात्र हा सामना अतिशय रंगतदार स्थितीत दिसला असता. तनिषचा मात्र प्रयत्न केला आहे, तनिष मात्र बाद होणार आहे. Bonus plus point.
अथर्व अतिशय चांगल्या तऱ्हेचं चढाई करून आपल्या संघासाठी महत्वाचं योगदान देतोय. यासाठी विनोद बाटले यांच्याकडून अथर्वासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अतिशय सुंदर अथर्वाची चढाई आहे. विनोद बाटले यांनी त्याला दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. सामना संपल्यानंतर ते स्वीकारायचंय. सुंदर दोन गड्यांमध्ये गडी मारणं तेवढंसं सोपं गोष्ट नसते, परंतु अथर्वाने ती सोपी करून दाखवली आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेऊन. संकेत चढाईसाठी आता मात्र वेदांतला कुठेतरी सूर गवसलाय. पहिली पकड वेदांतकडून होते. गुणफलक होत आहे नवयुवक बाटलेवाडी आठ गुण आणि निवाचीवाडी कोंडमळा. नवयुवक बाटलेवाडी अठरा गुण आणि निवाची वाडी कोंडमळा आठ गुण. अचल चढाईसाठी अतिशय सुंदर चढाई असते अचल याची, परंतु आपल्याकडे दहा गुणाची कमाई असताना थोडीशी शांत चढाई आणि मध्यंतराचा नंतरचा हा सामना चालू आहे. त्यामुळे गडबड करणे तेवढीशी गरज नसताना अथर अचल यांनी मात्र शांत चढाई केली. जी काही कमतरता भासते ती निवाचीवाडी कोंडमळा या संघाला. सूरज चाललाय आपला घसरता संघ सावरण्याचा. अचल याची चढाई. अचलला क्रॉस लाईन म्हणून पकडणं तेवढीशी सोपी गोष्ट नाही, परंतु प्रयत्न मात्र शेवटचे चार मिनिटे. दिनेश दादा परकर या पंचकोशातील एक कबड्डीचे माहीर असले तरी क्रिकेटमध्ये अतिशय माहीर असलेले असे दिनेश दादा परकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या या मंडळासाठी एक आकर्षक चषक म्हणून त्यांनी या मंडळाला सहकार्य केलेलं आहे. चषक घेऊन कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे.
दिनेश दादा परकर, आपण कृपया व्यासपीठावर या. थर्ड रेडचा इशारा होतोय अथर्वासाठी. थर्ड रेड मध्ये माहीर असणारा असाच हा अथर्व आपली थर्ड रेड घेऊन आलाय. पाहूया यशस्वी होतो का. हा संघ जर नवयुवक बाटलेवाडी विजयी झाला तर मोलाचा वाटा असणार आहे तो याच अथर्वाचा, परंतु अथर्व मात्र बाद होतोय. तनिष मात्र चढाईसाठी सहा गडी मैदानात असताना आणि वेदांना मात्र सूर गवसलाय. मी मगाशीच बोललो होतो, जर वेदांना सूर गवसला तर निवाची वाडी या संघाला मात्र थोडस जड जाईल. वेदांनी मात्र आता बॅकवर्ड काढून आपला स्वतःचा एक गुण प्राप्त केलाय आणि संघासाठी एक गुण प्राप्त केलाय. गुण फलक होत आहे बाटलेवाडी एकोणीस आणि निवाचीवाडी नऊ गुण. अचलसाठी क्रॉस लाईन पकडले. पाहूया ही क्रॉस लाईन अचल पार करतो का, आणि सहज पार केलेली आहे. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा सूरज आणि शेवटच्या क्षणामध्ये दोन गुण. काही मिनिटांचा सामना शिल्लक आहे, दोनच मिनिटं इथे सामन्याची शिल्लक असताना अचल चढायसाठी आलेला आहे. अचल मात्र यशस्वी होत आहे.
अरे ओ ओ.
आणि सुंदर पकडीचं प्रदर्शन अथर्व यांनी केलेलं आहे. जसं चढाईमध्ये प्रदर्शन होत आहे तसंच पकडीमध्ये अथर्व याचं चांगलं चांगलं प्रदर्शन येत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जो होणारा सामना आहे जांगलदेव कुशिवडे वर्सेस वरदान देवी मांडकी. जांगलदेव कुशिवडे वर्सेस वरदान देवी मांडकी.
काही मिनिटांचा सामना शिल्लक असताना नवयुवक बाटलेवाडी एकवीस आणि निवाचीवाडी अकरा गुण. चढाई आणि पकडीमध्ये आणि घरेलू मैदान असल्यामुळे याचा फायदा झालाय तो नवयुवक बाटलेवाडी या संघाला. आश्चर्य आणि सुंदर टर्न लावून आपला पकडीच्या स्वरूपात एक गुण घेतला आहे. इथे हा सामना संपतोय. अथर्वसाठी जे दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे विनोद बाटले यांच्याकडून ते अथर्वाने स्वीकारायचं आहे. चला, जांगलदेव कुशिवडे वर्सेस वरदान देवी मांडकी. दोन्ही संघांनी मैदानाचा ताबडतोब ताबा घ्यायचा आहे.